नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. मंडळी, असं म्हणतात, ज्या घरात अन्नपूर्णा असते त्या घरात धनधान्याची समृद्धी भरपूर असते. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आज आपण अन्नपूर्णा मातेचं महत्त्व जाणून घेऊ. अन्नपूर्णा माता आपल्या देवघरात किंवा स्वयंपाकघरात का ठेवतात? अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर ती मूर्ती देवघरामध्ये ठेवण्याची योग्य पद्धत, ही संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेची कथा, पार्वतीची अन्नपूर्णा माता कशी झाली, ही छोटीशी कथा मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. अगोदर आपण अन्नपूर्णा मातेचं महत्त्व जाणून घेऊ, त्यानंतर कथा ऐकू. प्रत्येक आईवडील आपल्या मुलीच्या लग्नात बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती देतात. आता अन्नपूर्णा म्हणजेच पार्वती बरं का, पार्वतीचंच एक रूप अन्नपूर्णा आहे. अशा या अन्नपूर्णा मातेची आपण स्वयंपाकघरात पूजा करत असतो, म्हणूनच अन्नपूर्णा मातेला आपल्या आयुष्यात भरपूर महत्त्व आहे. आई आपल्या मुलीला ही अन्नपूर्णा देत असते, कारण त्यामागची भावना असते की तू तुझ्या संसारामध्ये अन्नपूर्णा हो. आई एक प्रकारे मुलीला सांगतच असते की तुझ्या घरी नवीन संसारात तुझ्या हाताने स्वयंपाक करून घरच्यांना जेवू घालून तृप्त कर, म्हणूनच ही अन्नपूर्णा माहेरून देण्याची प्रथा आहे. सर्वात महत्त्वाचं, ज्या घरात अन्नपूर्णा असते त्या घरात धनधान्याची कमी पडत नाही, म्हणूनच प्रत्येकाच्या देवघरामध्ये घरामध्ये अन्नपूर्णा ही असतेच. आता बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो की अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवघरामध्ये कशी ठेवावी? तर एका छोट्याशा प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये तांदूळ भरून मग त्यावर अन्नपूर्णा मातेची स्थापना करावी. रोज हळदी कुंकू वाहून अन्नपूर्णा मातेची पूजा करावी. आणि सर्वात महत्त्वाचं, अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी आहे त्या पळीमध्ये दोन तीन तांदूळ ठेवावे किंवा अक्षदा ठेवाव्यात. आणि अन्नपूर्णा मातेची जयंती ज्या दिवशी असते त्या दिवशी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक करून नंतर पंचोपचार पूजा करावी. मी बऱ्याच ठिकाणी अन्नपूर्णा मातेची मूर्ती बघितली, पण त्या हातामध्ये जी पळी आहे ती पळी नेहमी रिकामीच असते. तर असं करू नका. त्या पळीमध्ये दोन दाणे तांदूळ जरूर ठेवा, आठवणीने ठेवत जा. तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवण्याची पद्धत अशी अगदी सोपी आहे, फार अवघड असं काहीच नाही. आता अन्नपूर्णा मातेची छोटीशी कथा आता आपण बघू, ऐकू. कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती संवाद करत बसले होते. त्यांचा असाच संवाद चालू होता आणि असाच संवाद चालू असताना भगवान शंकर पार्वती मातेला म्हणाले की फक्त ब्रह्मच सत्य आहे, बाकी सर्व आभासी आहे, म्हणजे खोटं आहे.
यावर पार्वती माता म्हणाली, ब्रह्म सत्य आणि बाकी सर्व खोटं असं कसं? तिने प्रश्न विचारला की अन्न, दूध, पाणी हे कसं आभासी असू शकतं? हे तर खरं आहे ना? अन्न, पाणी, दूध असेल तरच आपलं जीवन सुखकर होईल असं पार्वती माता म्हणाली. पण भगवान शंकर म्हणाले की नाही, ब्रह्म हेच खरं आहे, बाकी सर्व खोटं आहे, आभासी आहे, सगळं जग हे सुद्धा खोटं आहे. पार्वतीने खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण शंकरांनी काही ऐकलं नाही. मग पार्वतीला राग आला आणि तिथून ती रुसून निघून गेली. मग काय झालं, अन्नपूर्णाच रुसली, सगळीकडे दुष्काळ पडला, धनधान्य संपलं, अन्नाशिवाय सगळे भुकेने व्याकुळ कासावीस होऊ लागले. आणि मग जे ऋषीमुनी होते त्यांनी पार्वती मातेला विनवण्यासाठी शंकरांना प्रार्थना केली. त्या ऋषीमुनींनी भगवान शंकरांना सांगितलं की सगळीकडे धनधान्य संपलं आहे, फक्त काशीमध्ये एका घरामध्ये एक बाई आहेत, त्या सर्वांना अन्नदान करतात. तुम्ही जर तिथे गेलात तर नक्की मार्ग निघून सगळीकडे सुबत्ता येऊन धनधान्याची बरकत येईल. सर्व ऋषीमुनींची विनंती ऐकून भगवान शंकर काशीला गेले आणि ते त्या झोपडीच्या बाहेर उभं राहून ओम भिक्षांदेही असं बोलले. त्यावेळी आतून आवाज आला की हे महादेवा, तुम्हाला भिक्षेमध्ये अन्नदान देऊ की ब्रह्मदान देऊ? असं वाक्य ऐकल्यावर भगवान शंकरांनी आवाजाच्या दिशेने आत डोकावून पाहिलं तर तिथं त्यांना पार्वती माता दिसल्या. पार्वती माता पळीने अन्नदान करत होत्या. हे सगळं बघितल्यावर महादेवांच्या सर्व काही लक्षात आलं आणि तेव्हापासूनच पार्वती मातेची अन्नपूर्णा माता झाली. आणि तीच अन्नपूर्णा माता तुमच्या आमच्या सर्वांच्याच देवघरामध्ये असते आणि आपल्याकरता स्वयंपाक करणारी, आपल्याला आपल्या आवडीचे छान छान पदार्थ खाऊ घालणारी आपली आई, आपली आजी, आपली मावशी, आपली मुलगी, आपली सून ही सुद्धा एक अन्नपूर्णेचंच रूप आहे हे आपल्या लक्षात येतं. आणि मग आपण सहज म्हणतो, स्वयंपाक छान झाला, भाजी छान झाली, तू अगदी अन्नपूर्णाच आहेस बरं का. आणि म्हणूनच एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्या घरामध्ये जो काही स्वयंपाक केलेला असतो त्याला नाव न ठेवता आनंदाने ती भाजी भाकरी खा. असं हे अन्नपूर्णा मातेचं महत्त्व आहे. आजही अन्नपूर्णा मातेचं सर्वात मोठं मंदिर काशीला आहे. कधी काशीला गेल्यावर जरूर दर्शन घ्या. अशी ही अन्नपूर्णा मातेची माहिती, जेवढी माहिती मला होती तेवढी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की ही माहिती तुम्हालासुद्धा असावी म्हणून. तर असो, श्री स्वामी समर्थ.